हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता ह्या आहेत कडवंच्या. आणि ह्या कडवंच्या म्हणजे शेत ज्या पडीक शेतामध्ये जे असं एक रान गवत येतं त्याला ह्या कडवंच्या येतात आणि ही भाजी एकदम छान लागते. तर हे पाहू शकता तुम्ही, ह्याला कडवंच्या असे म्हणतात. आणि ह्या अशा निसा म्हणजे निसून अशा करायच्या आहेत, म्हणजे अशा दोन्ही साईडनी काढायच्या. हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे ही ही अशी कडवंची आहे ना, हे पाहू शकता तुम्ही. इकडं बघा, ही कडवंची आहे, दोन्ही साईडचे त्याचे शेंडे खुडायचे. तर हे पहा, अशा प्रकारे हे दोन्ही साईडचं हे खुडलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे निसायच्या. आणि याला दोन म्हणजे कान कांदा घालायचा आणि एक हरभऱ्याची डाळ भिजू घालायची, अशी ह्याची रेसिपी आहे. मग तर मी ही रेसिपी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघा माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. तर मग चला आपण बनवूया ही छान अशी रेसिपी आणि खूप छान लागतात ही खायला, ही भाजी एकदम छान लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकदम सुंदर लागते. हे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि आता ह्या कडवंच्या निसायचं काम चालू आहे. तर आता आपण ही रेसिपी करणार आहोत. हो नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता निसून अशा स्वच्छ झालेल्या आहेत या कडवंच्या. आणि हा मोठे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत छानपैकी, कारण कांदा जास्त वापरतात ह्या रेसिपीला. तर पाहू शकता तुम्ही. तर आता हे स्वच्छ आपण आता हे धुवून घेणार आहोत आणि आता पुढील म्हणजे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर चला मग करूया आपण स्टार्ट. पाहू शकता आता आपण ही कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कांदा त्यामध्ये घालणार आहोत. आणि कांदा आता छान असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर छानपैकी कांदा परताय परतला ना की मग आपल्याला ही धुवून ह्या कडवंच्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे पण खायला एक खूपच टेस्टेड आहे. तर ही रे ही रेसिपीसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुमच्याकडं अवेलेबल आहे की नाही हे माहीत नाही, पण आमच्या ह्या भागाला तर आता सध्या थोडेफार भेटतात, कारण पहिले खूप असायच्या पण आता काही हे कडवंच्या मिळत नाहीत, कारण स प पहिलं ते पडीक जमिनीमध्येच यायच्या आणि इथं माझ्या माहेरी सरकारी जमीन असल्यामुळे तिथं पडीक जमीन फार होती आणि तिथेच असायच्या, पण आता तिथे पण राहिलेल्या नाहीत, कुठंतरी भेटतात. तर मला खूप अशा ह्या एवढ्या फक्त एवढ्या मी साठ रुपयाच्या आणलेल्या आहेत आणि त्या आहेत आतपाव, म्हणजे पावशेरला पण कमी आहेत. आणि ह्या साठ रुपयाच्या मी कडवंच्या आणलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता खूपच थोड्या भेटलेल्या आहेत.
हे पाहू शकता आता कांदा खूप ब्राऊन झालेला आहे, छानपैकी झालेला आहे मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालणार आहोत आणि कांदा साईडला घेऊन थोडं जिरं घालणार आहोत. थोडी मोहरी घालूया, चांगले तडतडले ते. मग आपल्याला त्याच्यात थोडीशी हळदी पावडर घालायची आहे, थोडीशी घातलेली आहे हळदी पावडर. आणि आता लाल तिखट घालणार आहोत. करायला सोपी आहे ही रेसिपी, काही अवघड नाही, पण खायला खूप छान लागते. जर तुमच्याकडे मिळत असतील ह्या कडवंच्या तर तुम्ही सुद्धा नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आमच्या इकडे भेटतात ह्या कडवंच्या, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता अशा प्रकारे आपलं मस्त ही आता झालेलं आहे. हे पाहू शकता आता धुवून घेतलेले आहे स्वच्छ आणि आता आपल्याला ह्या कडवंच्या याच्यामध्ये घालायच्या आहे. ही एका प्रकारची रानभाजी आहे. जशी आपण पाथरूची भाजी हे असं करतो ना, तशीच एक रानात मिळणारी भाजी आहे. कारण माझ्या सासरकडे तर ही माहिती सुद्धा नाहीये, फक्त ह्या भागा माहेरी समजा आहे ही, नाहीतर तिकडे सासरकडे कुणाला माहीत पण नसेल की ही पण अशी काही एक भाजी असते म्हणून. आणि याचं रोप आहे ना, एक बटाटा कसा असतो त्या टाईपचं खाली एक जमिनीमध्ये गट्टू असतो आणि त्याला एक वेल फुटतो आणि त्या वेलाला अशा प्रकारच्या कडवंच्या येतात. कारण मी इकडून एक गट्टू घेऊन तिकडे महा सासर घरी नेला होता आणि लावला, पण तो तरी पण आला नाहीये, तिथं पण आला नव्हता तो, फक्त इकडेच ते भेटायच्या आणि इकडेच मिळतात त्या. अजून काही कुठे मिळत असतील पण मला माहीत नाही, पण ह्या भागाला आहेत. आता आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत त्याच्यामध्ये. मला एवढ्याच मिळाल्या, नाहीतर मी जास्त पण आणल्या असत्या, पण ज्या एवढ्याच होत्या त्या बाईकडे.
आता एक दिवस शोधायला जायचं आहे शेतामध्ये, बघू आता सापडला तर आहे. मी तुम्हाला तोही तुमचा व्हिडिओ शेअर करेन. शोधायला जाणार आहोत आम्ही एक दिवस. आता छान अशा कमी गॅसवर आपल्याला होऊन द्यायच्या आहेत. थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. पाहू शकता आपली छानपैकी आता सगळी मस्त झालेली आहे भाजी. आता आपण काढून घेऊया. आता हॅलो, पाहू शकता आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे आणि पाहू शकता किती सुंदर असं हे तिचं म्हणजे टेक्स्चर आलेलं आहे आणि हे खायला एकदम सुंदर लागते. ज्वारीच्या भाकरी संगेही खाऊ शकता किंवा चपाती बरोबरही खाऊ शकता. ही भाजी खूपच छान लागते आणि तुमच्याकडे जर मिळत असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.